भरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
kankavli Wagde येथे चिरे वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात झाला. या अपघातात 3 जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर येते.
mumbai Goa महामार्गावर वागदे येथे आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास चिरे वाहतूक करणारा आयशर ट्रक पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात 3 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच हायवे ट्रॅफिकचे पोलीस तसेच kankavli पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी महामार्गावर तसेच आजूबाजूला मोठ्या प्रमाणात चिरे पसरले होते. त्यामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने ट्रक बाजूला करून रस्त्यावरील चिरे बाजूला करून महामार्ग वाहतुकीस सुरळीत करण्यात आला. या अपघातात 3 जण किरकोळ जखमी झालेत. अपघातातील जखमींना तात्काळ kankavli उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. mumbai Goa महामार्गावर कणकवलीहून ओरोसच्या दिशेने जाताना जनावर आडवा आल्याने त्या जनावराला वाचवण्यासाठी चालकाने ब्रेक लावला. मात्र त्या जनावराला वाचवण्याच्या प्रयत्नात ताब्यातील ट्रक पलटी होऊन अपघात झाला. सुदैवाने यात कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.